देशाचे राष्ट्रपती उपराष्ट्रपती पद हे महत्त्वाचे मानले जाते. या पदासाठी अनेक जण धडपड देखील करत असतात. असं असताना उपराष्ट्रपती jagdeep dhankhad यांनी एकवीस जुलै रोजी आपल्या पदाचा तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा दिला. परंतु त्यांच्या अचानक आलेल्या राजीनाम्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. मात्र कोणालाही अद्याप याबद्दल स्पष्ट कारण सापडले नाही. तर देशाचे उपराष्ट्रपती jagdeep dhankhad यांच्या राजीनाम्यानंतर भाजपकडून आता उपराष्ट्रपती पदासाठी कोणाला उमेदवारी दिली जाईल याची चर्चा देशभरात चांगलीच रंगली होती. अखेर भाजपने यावर पडदा टाकत उपराष्ट्रपती पदासाठी नाव निश्चित केले आहे. कोण आहे हा उमेदवार? भाजपने त्यांना संधी का दिली? जाणून घेणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल c. p. radhakrushan हे भाजपचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असतील असे जाहीर केले आहे. एनडीएने c. p. radhakrushan यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर या आधीचे उपराष्ट्रपती jagdeep dhankhad हे देखील राज्यपाल पदावरूनच उपराष्ट्रपती झाले होते. c. p. radhakrushan यांच्याबद्दल सांगायचे झाले तर ते मूळचे तमिळनाडूचे आहेत. याआधी ते झारखंडचे राज्यपाल होते. तसेच तेलंगणाचे राज्यपाल आणि पोडिचेरीचे नायब राज्यपाल म्हणून देखील ते कार्यरत होते. c. p. radhakrushan हे दोन वेळा लोकसभेवर निवडून आले होते. दरम्यान बिहारमधील हिंदुस्थानी आवाम मोर्चा पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री जीतन राम मांझी यांनीही याबद्दल ट्विट करत राज्यपाल c. p. radhakrushan यांच्या नावाला आपला पाठिंबा असल्याचे जाहीर केले आहे. परंतु मग आता प्रश्न असा निर्माण होतो की भाजपने अनेक मातब्बर उमेदवार असताना राधाकृष्णन यांनाच संधी का दिली? तर सतरा ऑगस्ट रोजी भाजपा पक्षाच्या वतीने उच्चस्तरीय नेत्यांनी उपराष्ट्रपती पदासाठी एक बैठक बोलावली होती. त्या बैठकीत एनडीएचा उमेदवार कोण असणार याबाबत चर्चा करण्यात आली. उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी चर्चेत असणारे दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना, बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांची नावं या बैठकीत आघाडीवर होते. याशिवाय गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत, कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत, सिक्कीमचे राज्यपाल ओम माथुर आणि आणि जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा यांची देखील नावं या चर्चेत होती. मात्र भाजपने पुन्हा एकदा नवं धक्कातंत्र अवलंबत महाराष्ट्राचे राज्यपाल c. p. radhakrushan यांचे नाव एनडीएच्या उमेदवार म्हणून घोषित केले. राधाकृष्णन हे मूळचे तमिळनाडूचे असल्यामुळे पुढील वर्षी तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुका होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपकडून radhakrishnan यांना संधी देण्यात आल्याचे राजकीय अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान भाजप अध्यक्ष केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांसोबत वरिष्ठांची भेट घेतली आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत का काय असे संकेत यावरून दिसत आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काँग्रेस अध्यक्ष आणि राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी फोनवरून संपर्क केल्याची माहिती समोर आली आहे. राजनाथ सिंह यांनी एनडीएच्या वतीने ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून खरगे यांना फोन केला, तर मल्लिकार्जुन खरगे हे इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांसोबत याबाबत चर्चा करणार असल्याचे सांगितले आहे. या संदर्भात एकोणीस ऑगस्ट रोजी इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्यामुळे आता उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक बिनविरोध होणार का याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. तर आता महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाला संधी मिळणार याची देखील उत्सुकता महाराष्ट्राला लागली आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.